नमस्कार मंडळी, अश्विनीच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हा कार्यक्रम आहे आमच्या पप्पांच्या Retirementचा कार्यक्रम ठेवलेला आहे आम्ही. मग सगळ्यांना बोलवलेले त्यांच्या कामावरची ते माणसं आणि घरातल्या घरात केलेला आहे. हा छोटासा मांडव घातला आहे. इकडे स्वयंपाक रेडी झालेला आहे, तोपर्यंत कार्यक्रमाला चालू केलेले आहे. सर्वजण एक एक जण येत होते. पहिल्यांदा नामाटा ओढून घेतला आहे. मम्मी मम्मीला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. मग त्यांना आहार आहेर केला आहे Retirementसाठी. पप्पांना मी कपडे, मम्मीला साडी घेतली होती. ते त्यांच्या हातातनी दिले आहे. घातलेले कपडे घेतलेले आहेत पप्पांना. मम्मीला साडी घेतलेली. छोटासाच घरी कार्यक्रम ठेवलेला. आमचे पप्पा महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागात कामाला होते. ते आता रिटायर झाले आहेत. त्या ठिकाणी भा भाऊ लागणार आहे. सगळेजण मित्रपरिवार आलता, ते पण त्यांचे गु गुच्छ देऊन स्वागत करत होते. परत हा अभिषेक माझा भाऊ, हा श्याम, ते दोघं पण पप्पांचे सत्कार करत होते. ह्या आमच्या काकू आणि इकडे आमच्या आई होत्या. हे सर्वजण आलेले होते. हे मामा आहेत व ह्या त्यांच्या मुली आहेत. त्यांनी पण सत्कार केला, फुल आहेर केला. आमचे मामा मामा मामी दो मोठी लाट शाल आणलेली, त्यामुळे ती दो दोघांना पुरेल इतकी होती शाल. दोघांचा सत्कार केल्यागत फुलं आहेर, शाल, श्रीफळ आणलेले मामांनी पण. आई आज्जा आमचे, हे मावस बहीण. जेवण केलं, जिगरी पुलाव, शिरा. येईल तसं लोकांना जेवण पण वाढलं. हे आमचे आज्जा.
नंतर ना बहिणीचा नवरा आणि बहीण हार आणला होता. हार नव्हता म्हणून हार जाऊन हार आणून आणि घातला. नंतर ना कामावरचे त्यांच्या सर्व माणसे आलते. हे बघा, छोटूचं फोटोशूटिंग, परीचं फोटोशूट, खुशीचं फोटोशूट चालू होतं त्यांचं. हे कामावरचेच आहात सगळे. फोटो काढायचं ते सगळ्यांचे जेवण चालू होती. सगळे इजा करत होते. नंतर ना अभिषेकनं शेवटला केक आणला आणि रिटायरमेंटचा केक कट केला. पोरं आमची बघा कसं हसत आहे, लाजते बघा बायो. नंतर ना पप्पांना केक चारला. अशाप्रमाणे रिटायरमेंटचा कार्यक्रम पार पडला. धन्यवाद.